नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये वीस डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघाने बंगाल वॉरियर्स संघावर एकतीस अठ्ठावीस असा अवघ्या तीन गुणांनी विजय मिळवला. या विजयासोबतच जयपूर पिंक पॅन्थर संघाने आपले प्ले ऑफ्स मधील स्थान निश्चित केले आहे. जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून अर्जुन देशवाल नऊ रेड पॉईंट, अभिजित मलिक पाच रेड आणि दोन टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर संघाकडून प्रणय राणे आठ रेड पॉईंट, अर्जुन राठी सात रेड पॉईंट यांनी चांगली कामगिरी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये अर्जुन देशवाल हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच अंकुश राठी हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये तेलुगू टायटन संघाने पुणेरी पलटण संघावर अठ्ठेचाळीस छत्तीस असा आठ गुणांनी विजय मिळवला. तेलुगू टायटन संघाकडून पवन शेरावत चौदा रेड आणि एक टॅकल पॉईंट, अंकित जागलान सहा टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून व्ही अजित कुमार नऊ रेड आणि एक टॅकल पॉईंट, आर्यवर्धन नवाळे आठ रेड पॉईंट यांनी चांगली कामगिरी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये पवन शेरावत हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच अंकित जागलान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.